नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड रेल्वे स्टेशन जवळ खोपी फाटा येथे 2 ट्रकचा अपघात. महाड विन्हेरे रस्त्यावर विक्रम रिक्षा आणि टेम्पोच्या अपघातात 1 ठार 8 जण जखमी. रोटरी स्कूलची अनिशा पालकर CBSE 10वीच्या परीक्षेत 99.60% गुण मिळवून ठरली देशात तृतीय. MIB गर्ल्सच्या गौरी मोहितेच्या SSC परीक्षेत अप्रतिम यश. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचा 43वा पदवीदान समारंभ. सविस्तर वृत्त. खेड रेल्वे स्टेशनजवळ खोपी फाटा येथे 2 ट्रकचा अपघात झाला. महाड येथून केमिकल घेऊन हैदराबादच्या दिशेनं जाणाऱ्या गाडीला समोरून येणाऱ्या आयशरनं ओव्हरटेक करत असताना समोरासमोर धडक दिली. यामध्ये आयशर चालकाच्या पायाला मुका मार लागला. मदत ग्रुपचे प्रसाद गांधी यांनी घटनास्थळी दाखल होऊन जखमीला जवळच्या दवाखान्यात दाखल केलं. सुदैवानं जीवितहानी झाली नाही. अधिक तपास खेड पोलीस करत आहेत. अवकाळी पावसाचा फटका राज्यमार्गावर झालेल्या चिखलामुळे आयशर टेम्पो आणि विक्रम रिक्षा अपघातात 1 जण जागीच ठार तर 8 जण गंभीररित्या जखमी झाले असून या जखमींना महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर दोघांची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्यांना मुंबई येथे उपचारासाठी नेण्यात आलं. आयशर टेम्पो चालकानं मिनी डोअर रिक्षाला दिलेल्या जोराच्या धडकेमध्ये या रिक्षातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांपैकी मंथन रवींद्र भिलारे हा 13 वर्षाचा मुलगा जागीच ठार झाला, तर अन्य 7 जण गंभीर जखमी झाले. या अपघातानंतर टेम्पो चालक गाडी सोडून पळून गेलाय. याबाबत महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक तपास करत आहेत. CBSE मान्यताप्राप्त रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमधील इयत्ता 10वीच्या एकूण 50 विद्यार्थ्यांनी 90% अधिक गुण प्राप्त करत 100% निकालासह दैदिप्यमान सुयश संपादन केलंय. या परीक्षेत कुमारी अनिशा पालकर हिने 99.60% गुण प्राप्त करत भारतात तृतीय येण्याचा बहुमान मिळवलाय. अनिशाने इंग्रजी, गणित, मराठी विषयात 100पैकी 100 गुण मिळवले, तर विज्ञान, IT विषयात 99 गुण मिळवले आहेत. सातत्य, नियमितता, जिद्द, चिकाटी अशा अनेक गुणांचा संगम म्हणजे अनिशा आनंद पालकर.
अनिशा हिला दहावीच्या विषय शिक्षकांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अनिशा हिचं कौतुक करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड शहरातील MIB girls high school and junior कॉलेजमधील स्वतःची मातृभाषा मराठी असणाऱ्या गौरी कृष्णा मोहिते हिने SSC परीक्षा 2025 मध्ये 77.80% गुणांसह यश संपादन केलंय. उर्दूमध्ये 61, मराठी 93, इंग्रजी 92, गणित 59, विज्ञान 67 आणि सामाजिक शास्त्रामध्ये 73 गुण तिनं मिळवले. या यशाबद्दल संस्था अध्यक्ष ARD खतीब, सर्व संस्था सदस्य, मुख्याध्यापिका श्रीमती रुबीना कडवईकर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी तिचं आणि तिच्या पालकांचं अभिनंदन केलं. विद्यार्थ्यांनी मिळालेल्या पदवीचा, ज्ञानाचा, केलेल्या संशोधनाचा फायदा शेतकऱ्यांसाठी करून द्यावा. देशाच्या शेती उत्पादनात वाढ करण्याच्या दृष्टिकोनातून अधिक प्रात्यक्षिकांवर भर द्यावा, हे खरं यश असेल, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचा 43वा पदवीदान समारंभ राज्यपालांच्या उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी कृषी मंत्री डॉक्टर माणिकराव कोकाटे, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, महसूल राज्यमंत्री योगेशदादा कदम, कुलगुरू डॉक्टर संजय भावे, राज्यपालांचे सचिव डॉक्टर प्रशांत नारनवरे, कुलसचिव डॉक्टर प्रदीप हळदवणकर आदी उपस्थित होते. राज्यपाल श्री राधाकृष्णन मार्गदर्शन करताना म्हणाले, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठानं कृषी क्षेत्रातील बदलत्या आव्हानांना तोंड देण्याची क्षमता सातत्यानं दाखवून दिले. विद्यापीठाची महाविद्यालये आणि संशोधन केंद्रे, मग ती शेती, फलोत्पादन, मत्स्यपालन, कृषी, अभियांत्रिकी, वनीकरण किंवा कापणीनंतरचं तंत्रज्ञान असो, बहुआयामी संशोधनात गुंतलेली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आर्थिक परिवर्तन घडवून आणण्यासाठी शेती, फलोत्पादन आणि मत्स्यपालनाचं महत्त्व सातत्यानं अधोरेखित केलं आहे. येथे विकसित केलेल्या तांदळाच्या जातींनी कोकण प्रदेशात उत्पादनात लक्षणीय वाढ केली. कोकणातील हापूस आंबा जगभर प्रसिद्ध आहे. विद्यापीठाच्या कलम आणि उत्पादन तंत्रामुळे या प्रदेशात आंबा लागवडीचा विस्तार झालाय. PhD धारक, सुवर्णपदकधारक विद्यार्थ्यांचा यावेळी राज्यपालांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
मंडणगड तालुक्यातील टाकेडे गावठाणवाडी येथील सार्वजनिक विहिरीत पोहत असताना बुडून एका 25 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्रज्योत प्रदीप जाधव असं मृत तरुणाचं नाव आहे. ही घटना 12 मे रोजी दुपारी 2च्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रज्योत जाधव हा त्यांच्या मुलासोबत टाकेडे गावठाणवाडी येथील सार्वजनिक विहिरीत पोहण्यासाठी गेला होता. पोहताना अचानक पाण्यात बुडाला. काही वेळानंतर याची माहिती मिळताच ग्रामस्थांनी धाव घेत त्याला विहिरीतून बाहेर काढलं, परंतु तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. या घटनेची नोंद मंडणगड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून पुढील तपास चालू आहे. प्रज्योत जाधव हे मूळचे नालासोपारा येथील असून सध्या ते टाकेडे येथे वास्तव्यास होते. नुकताच श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेड येथील इयत्ता 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. या सत्कार सोहळा प्रसंगी Lions Club of Khed City आणि श्री समर्थ कृपा बिल्डिंग मटेरियलच्या वतीने सुद्धा त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी लायन्स क्लब ऑफ खेडचे माजी अध्यक्ष lion Rohan Vichare, lion Mahendra Shirgaonkar, lion doctor Vikrant Patil तसेच लायन माणिक लोहार, लायन कदम उपस्थित होते. सत्कार प्रसंगी माजी अध्यक्ष लायन रोहन विचारे यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करताना मराठी माध्यमाच्या श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलमधून 90% पेक्षा जास्त गुण मिळणारे 5 विद्यार्थी आहेत याचं देखील कौतुक केलं. या कार्यक्रमासाठी प्रशाला समितीचे चेअरमन राजेशभाई बुटाला, बेहेरे टेक्निकल इन्स्टिट्यूटचे चेअरमन पंकजभाई शहा, संचालक संजय बुटाला, आनंद कोळेकर आणि प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक उत्तम कांबळे उपस्थित होते. खेड तालुक्यातील जामगे येथे श्री कोटेश्वरी मानाई देवीच्या उत्सवाचं औचित्य साधून खेडची सुकन्या आणि न्यूज 18 लोकमतची अँकर श्वेता वडके दांडेकर हिचा महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत तिच्या उत्कृष्ट कामाबद्दल शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई, जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेडमध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शालांत परीक्षा 2025 मधील इयत्ता 10वीमधील 90% वरील आणि 12वीमधील प्रत्येक शाखेमधील प्रथम 3 क्रमांक प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा भेटवस्तू आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभावेळी प्रशाला समितीचे चेअरमन राजेशभाई बुटाला, पद्मश्री अण्णासाहेब बेहेरे टेक्निकल इन्स्टिट्यूटचे चेअरमन आणि प्रशाला समितीचे व्हाईस चेअरमन पंकजभाई शहा, सदस्य संजय बुटाला, प्रायमरी विभागाचे सदस्य आनंद कोळेकर, प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक कांबळे आणि पाटील सर, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि त्यांचे पालक उपस्थित होते. या समारंभावेळी सदर विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या आणि मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा देखील सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार आणि कोकण रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी सचिन देसाई यांचे सुपुत्र अन्वय देसाई याला 10वीमध्ये 97% गुण मिळाले असून त्याने GGPS गुरुकुल शाळेमध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय. GGPSचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि बहीण श्रेया देसाई, आई प्रगती देसाई यांच्याकडून त्याचं अभिनंदन करण्यात येत असून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. युवासेना उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्षपदी खेड येथील कार्यकर्ते दर्शन अजित महाजन यांची अभिनंदनीय निवड करण्यात आली. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना नेते रामदासभाई कदम, राज्यमंत्री नामदार योगेशदादा रामदासभाई कदम, उपनेते आणि माजी आमदार संजयराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षाच्या युवासेना उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्षपदी खेड येथील दर्शन अजित महाजन यांची नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रम प्रसंगी शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई, जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, युवासेना शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर, कौशल चिखले, प्रणव शिरगावकर, साहिल बुटाला तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक, युवासैनिक उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने 10वी परीक्षेच्या लागलेल्या निकालातून कोकणातून सर्वाधिक मार्क घेऊन राज्यभरामध्ये अव्वल आल्याबद्दल खेडमधील विविध शाळांचा सन्मान आणि विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. खेड वेरळ येथील श्री समर्थ विश्व इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज या प्रशालेत जाऊन संस्थेचे अध्यक्ष सुयश पाष्टे तसेच मुख्याध्यापक आणि विद्यार्थ्यांचा Lions Club of Khed City आणि श्री समर्थ कृपा बिल्डिंग मटेरियलच्या वतीने भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, लायन महेंद्र शिरगावकर, लायन माणिक लोहार, लायन विवेक कदम आदी उपस्थित होते.
लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने आज काल जो 10वीचा निकाल लागलेला आहे आणि त्यामध्ये कोकणातून मुलं अव्वल आलेली आहेत. त्यामध्ये श्री समर्थ विश्व कृपा शाळेचा वाटा खारीचा वाटा आहे आणि त्याचीच पोचपावती म्हणून लायन्स क्लबच्या वतीने या ठिकाणी आम्ही त्यांचा सत्कार करतोय. कारण का जेव्हा आम्ही महाराष्ट्रभर फिरत असतो तेव्हा जेव्हा कधी एज्युकेशनचा विषय येतो तेव्हा खेडचं नाव येतं आणि खेडमध्ये असलेल्या समर्थ विश्व इंग्लिश मीडियम स्कूलचं नाव येतं. त्यासाठी तुमचा हा सन्मान आणि मुलांचा तर आम्ही करतोच, पण संस्थाचालक आणि शिक्षकांचा सन्मान या ठिकाणी प्रामुख्याने आम्ही करतो, कारण का तुमच्यासारख्या संस्था आणि तुमच्यासारखे शिक्षक असतात म्हणून हीच पिढी घडते आणि असंच रिझल्ट नेहमी आम्हाला अपेक्षित आहे आणि तो मिळावा यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि लायन्सकडून धन्यवाद.
याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.